नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा या युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करताय. तुम्ही पाहते भाजीपाला विषय रोज अपडेट भाव. तुम्हाला तर माहिती, मी रोज भाजीपाल्याचे लाईव्ह भाव सांगण्याचा प्रयत्न करत असतो व मे महिन्यामध्ये कोणत्या भाजीपाल्याची उन्हाळ्यामध्ये लागवड करा, जेणेकरून आपला चांगला बाजारामध्ये भाव भेटेल. तुम्ही बघू शकता, यावर्षी 2025 मध्ये खूप शेतकरी नाराजी व्यक्त करतात, कारण की खूप शेतकऱ्याला यावर्षी जसे पाहत तसे बाजारामध्ये भाव भेटत नाही. जसे 2024 मध्ये भाजीपाल्याचे भाव भेटले होते, तसेच 2025 मध्ये भाजीपाल्याला भाव राहतील अशी सगळ्याला एक अपेक्षा होती. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे चारही महिने भाजीपाल्याला एकदम ड्यू गेले, डीम झालेले. कोणत्याही भाजीपाल्याला भाव नव्हता. फक्त पाठीमागे जसं शेवग्याला भाव होता व वाटाण्याला भाव होता व त्यानंतर आपली आंबा कैरी सुरू झाली होती, त्याला भाव होता. पण टमाटे जानेवारीपासून भाव पडले तर अजूनही भाव पडलेले. तुम्ही बघू शकता, झाले 4 महिने आपले टमाट्याचे भाव पडले. वांग्याला जसे पाहत तसे भाव नाही, गोबीचे जसे पाहत मार्केटमध्ये तसे भाव नाही. यावर्षी खूप शेतकरी नाराजी व्यक्त करतात. भाजीपाला पण मेथीचे भाव कधी वाढतात व शेपूचे कधी भाव वाढतात, कोथिंबीर पण जसे पाहत तसे भाव भेटत नाही. 200-300 रुपये शेकडा तुम्ही बघू शकता. आता मे महिना लागलाय कडक, तर एप्रिल महिना पूर्ण एंड झालेला आहे. एप्रिल महिना पण कडाक्याबाद मध्ये उन्हामध्ये गेलेला आहे, तरी पण भाजीपाल्याला भाव वाढेल. मे महिन्यामध्ये भाजीपाल्याचे भाव वाढेल का, एकदम तेजी येईल का व टमाट्याचे भाव वाढेल का? तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता लागलेला मे महिना. तर मित्रांनो, आता मे महिन्यामध्ये तुम्ही बघू शकता, मार्केटमध्ये सगळ्यात टोटल भाजीपाल्याची आवक वाढलेली आहे. कोणत्याही भाजीपाल्याला कमी नाही मार्केटमध्ये, कारण
2024 मध्ये भाजीपाल्याला चांगले बाजारभाव भेटले होते व समोर असेच भाव राहतील.
कोणत्याही शेतकऱ्याला अपेक्षा असते की मलाही 2025 मध्ये आता भाजीपाल्याला भाव भेटत, म्हणून लागवड जास्त झाली व लागवड जास्त झाल्यामुळे भाव यावर्षी आपल्याला जसे पाहत तसे भेटले नाही. पण आता समोर येईल मे महिना, तर मे महिन्यामध्ये कोणत्या भाजीपाल्याची लागवड करा? तर मित्रांनो, तुम्ही मे महिन्यामध्ये टमाटे लावू शकता. आता जर मे महिन्यामध्ये तुम्ही टमाटे लावले, जून जुलैमध्ये आपला टमाट्याचा प्लॉट निघायला सुरुवात होईल. आणि आता काय असतं मित्रांनो, खूप शेतकरी काय असते आपले, तुम्ही बघू शकता, 7 जूनला लागवड 7 जूनला शेतामध्ये लागवड सुरू होते, सरकी, कपाशी व मक्का. तो लागवड सुरू झाल्यामुळे पुन्हा क्षेत्र गुंतून टाकते. लोक काय करतात, जाऊ दे, 2025 मध्ये तुम्ही बघू शकता, मे ते एप्रिल मध्ये आपल्याला भाजीपाल्याला भाव भेटला नाही व आता आपण काय करू, आपली सरकी वगैरे लावून देऊ. व जे हमेशा भाजीपाला करतात त्यांना माहित असतं की कोणत्या महिन्यामध्ये 100% आता भाव येणार आहे आणि कोणत्या महिन्यामध्ये कोणतं पीक घ्या. ते अभ्यास करून भाजीपाला लावतात व त्यांना 100% भाव भेटतो. ते हेच पीक असतं फक्त भाजीपाल्याचं. काय क्षेत्र आपलं सगळं गुंतून जातं. एकदा क्षेत्र गुंतल्याच्या नंतर आपण शिल्लक जागा होत नाही. व जे हमेशा भाजीपाला करतात ते अर्धा एक एकर आपला हमेशा भाजीपाल्यासाठी वावर ठेवतात. व मग त्यावेळेस काय होतं, पाऊस वगैरे पडतो, पाऊस खूप असतो. पण खूप जण मला, मी पण भाजीपाला विकतो बाजारामध्ये, खूप जण मला विचारतात, भाऊ, कडक उन्हामध्ये भाजीपाल्याला भाव नव्हता व आता बरसात आहे तरी भाजीपाल्याला भाव आहे, त्याचं कारण काय? त्याचं कारण हे असतं, कारण की ज्यावेळेस वावरं सगळे क्षेत्र गुंतलेलं असते व त्यावेळेस जे हमेशा भाजीपाला करतात त्यांच्याकडे भाजीपाला असतो व कमी मार्केटमध्ये भाजीपाला असल्यामुळे 100% मार्केटमध्ये त्याला भाव भेटतो. जर तुम्ही आता टमाटे लावले, टमाट्याला सुरू व्हायला आपल्या 2.5 ते 3 महिने लागते व चांगला टमाट्याला 100% भाव भेटू शकतो. जास्त आशा करायची नाही. यावर्षी 400 ते 500 रुपये कॅरेट जर टमाटे विकलं तर एक शेतकऱ्याला पुरतं. त्यानंतर गोबी, तुम्ही गोबी लावू शकता, कारण की आता जर गोबी लावली तर तुम्ही बरसाची तोंडी ती गोबी विकायला येऊ शकते मार्केटमध्ये. त्यानंतर वांगे, वांग्याचं काय असतं मित्रांनो, वांगे जर आता तुम्ही नवीन लावले तर नवीन लावल्याच्या नंतर त्याला 2 ते 2.5 महिने वांगे येण्यासाठी लागतात व जे पाठीमागचे वांगे जे असते का, त्याला काय होतं, त्याची अचानक म्हणजे मार्केटमध्ये एकदम वांगे पाऊस पडला तर वांग्याची जास्त पाऊस पडल्यानंतर वांगे जास्त यायला लागते. त्याचं कारण असं असतं की जे जुने आपलं खोड असतं त्याला पालवा फुटतो व त्याला पालवा फुटल्यानंतर जे नवीन वांगे लावले असते त्याच्या अगोदर आपले ते वांगे, मग वांग्याचं काय असतं, एकदम आवक जास्त होऊ शकते. वांग्याचं काय इथलं साहजिक नाही, पण आपली गोबी झाले, टमाटर झाले, तुम्ही त्याच्यानंतर मिरच्या झाल्या. आता मिरच्या खूप प्रमाणात लागवड केल्या जाते आपल्याकडं. सध्या तुम्ही बघू शकता मित्रांनो, मार्केटमध्ये मिरच्याला कत्तही भाव नाही. त्याचं कारण काय माहिती आहे का? मार्केटमध्ये बघितलं सध्या जर तुम्ही मार्केटमध्ये बघितलं तर मिरच्या विकू लागल्या. तुम्ही बघू शकता पोत्यामध्ये मिरच्या येतात, खूप बाहेरून ट्रान्सफर पण होऊन आपल्या जालना मार्केटला पोत्यामध्ये मिरच्या ते असतात, बरेली मिरच्या नाव असतं त्यांचं. त्या मिरच्या फक्त 30 ते 35 रुपये, 40 रुपये दरम्यान मिरच्या मार्केटमध्ये विकू लागल्या. व सध्या त्याच जर मिरच्या आपल्या इकडे नसते तर आपल्या मिरच्या जे शेतकऱ्याचे लोकल ते 70 ते 80 रुपये, जागेवर 60 रुपये मिरची दरम्यान विकली असती. पण मित्रांनो, त्याचं कारण असं असतं, कारण की आपल्याकडे उन्हाळा असतो, उन्हाळ्याकडे आपला पाण्याचा शॉर्ट असतो व जिकडे ज्या भागामध्ये पाणी खूप असतं त्या भागामध्ये भाजीपाल्याचं उत्पादन घेतलं जातं, तिकडचा माल आपल्या इकडे ट्रान्सफर होतो. व ज्यावेळेस भाजीपाला म्हणजे आपल्याकडे पावसाळा सुरू होतो, कडक पावसाळा झाल्यानंतर तिकडे भाजीपाला पुन्हा नष्ट होतो, कारण पाण्याचा साठा खूप असतो, क्षेत्र खाली नसतं. त्यामुळे आपल्या ज्यावेळेस मिरच्या लागवड करतात आपण, आपल्या मिरच्या जाफराबाद साईडला तुम्ही बघू शकता, पंजाब हरियाणा तिकडे त्या साईडला मिरच्या जातात, ते त्याचं कारण हे असतं मित्रांनो. तर आता सध्या त्यांचा सीझन आहे, त्यांच्या मिरच्या लागवड केल्या ते आपल्या इकडे येत्या व ज्यावेळेस आपल्या मिरच्या बरसातीमध्ये आपण लागवड करतो, आपल्या मिरच्या तिकडे जात्या. तर असं मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही दिलपसंदाचं पीक सध्याला घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही बघू शकता काकड्याला यावर्षी मस्त भाव भेटलेला आहे. फक्त मार्केटमध्ये एकच वस्तू आहे, तिला मस्त यावर्षी भाव भेटला, ती काकडी. काकडी 25 ते 20 रुपये दरम्यान काकडी मार्केटमध्ये विकू लागली. मस्त भाव आहे काकडीला, असाच भाव राहील अजून एक महिना. त्यानंतर काकडीचे भाव पुन्हा रुवाशी, असं एक माझा एक अंदाज. तुम्हाला काय वाटतं ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आता सध्याला सीझन आहे चुका, शेपू, पालक, त्यानंतर मेथी असते, मेथी उन्हाळा टेम्परेचरमुळे खराब होती. और आता ज्यावेळेस तुम्ही मित्रांनो तुम्ही बघू शकता कोथिंबीर, कोथिंबीरला सरास जसे पाव तसा भाव आपल्याला भेटला नाही. भाव भेटेल आपला कोथिंबीरमध्ये जून आणि जुलैमध्ये कोथिंबीरला 100% भाव येणार. त्यावेळेस बरसात खूप होती व बरसात खूप झाल्यामुळे आपली कोथिंबीरचा सडा साफ होतो. सडा साफ झाल्यामुळे तुरळक कोथिंबीरचा भाव वाढतो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही भाजीपाला मे महिन्यामध्ये लागवड करू शकता, मिरची लागवड करू शकता, त्यानंतर टमाटे लागवड करू शकता, गोबी लागवड करू शकता व पत्तागोबी पण लागवड करू शकता. कारण की अभ्यास करून आपण तुम्ही बघितलं आता 4 महिने लगातार जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या चारही महिन्यात भाजीपाला खूप म्हणजे डीम भाव होता व खूप डीम भाव असल्यामुळे समोर तुम्ही बघू शकता मे आणि जूनमध्ये सगळे भाजीपाला म्हणजे शेतामध्ये आपली लागवड करतात व लागवड केल्यानंतर खूप शेतकरी कंटाळे असतात, खूप शेतकरी घाट्यामध्ये गेलेले असतात, त्यामुळे भाजीपाल्याकडे घुसत नाही.
त्यानंतर चोपडे दोडके तुम्ही लावू शकता. चोपडे दोडके बरसातमध्ये चांगला प्रमाणात भाव असतो. त्यानंतर खरबट दोडके व कारले याची
100% मे महिन्यामध्ये कडकमध्ये गोबी, टमाटे यांची, मिरच्या यांची लागवड करू शकता व चांगला प्रमाणात मार्केटमध्ये भाव घेऊ शकता. एक असा माझा एक वैयक्तिक अंदाज वाटतो. तुम्हाला एक कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडले असून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.